नमस्कार. आपल्याला माहिती आहे की चैत्र पाडव्यापासून पाडव्यापासून चैत्र महिना लागला, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि खूप जणींची मागणी आली की तुम्ही चैत्राच्या महिन्याचं महत्त्व आम्हाला सांगा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वसंताचं आगमन म्हणजे चैत्र महिना सुरू झाला. वसंतच वसंत, सगळंच फुललेलं, नवीन पालवी आलेली. नंतर बघा ना, इतकी गरमी आहे तरी देखील सुगंधयुक्त गंधयुक्त हवा कशी चालू आहे, कारण मोगरा फुललेला आहे सगळीकडे, मोगऱ्याचा सुवास सगळीकडे दरवळतो आहे, फुलं सगळी प्रफुल्लित झालेली आहेत, पानं हिरवी हिरवीगार दिसत आहेत, निसर्ग इतकं नटलेला आहे, इतका सुंदर हा चैत्र महिना. त्याच्यामध्ये महत्त्वाची सगळ्यात म्हणजे रामनवमी, श्रीरामनवमी आज याच महिन्यामध्ये, आणि अशामुळे याचं इतकं महत्त्व वाढलेलं आहे ह्या ह्याचं की घरोघरी सुद्धा आपल्याला खूप आवडता असा जो आहे तो ते फळ म्हणजे आंबा, आंब्याचा राजा, फळांचा राजा आंबा, मग तो पण आलेला आहे. त्याचंही आपण आगमन करून तेही आपण त्याचा स्वाद घेऊयात, मोगऱ्याचाही आपण स्वाद घेऊयात. किती छान चैत्र महिना ना. त्याच्यामध्ये नुकतीच येणारी चैत्रगौर, त्या चैत्रगौरीचं पण आगमन करूयात. चैत्रगौर म्हणजेच अन्नपूर्णा होय, जगदंबेचंच हे दुसरं रूप आहे आणि म्हणून शंकराचार्यांनी तिला आई म्हणून संबोधलेलं आहे. ज्यांनी तिने इतकं सुंदर स्तोत्र गायलेलं आहे की तिला भाव, ज्ञान आणि बुद्धी याचं आम्हाला भिक्षा घाल असं शंकराचार्यांनी तिच्याकडे मागणी केलेली आहे. म्हणजे आपल्यासारख्यांना सुद्धा तिच्याकडनं भावाची आणि प्रेमाची मागणी करायला काहीच हरकत नाही. बुद्धी तर आपण आपल्याला जेवढी मिळाली तेवढी आहे, पण त्या बुद्धीमध्ये भाव असला पाहिजे आणि ती मागणी आपण तिच्याकडे करायलाच हा महिन्याला सुरुवात होती, त्यापासूनच सुरुवात करूयात. नंतर शंकराचार्यांनी तिचं अष्टक गाताना आपल्याला खूप छान सांगितलं की नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्ना करी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षांदेही कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. तिला भिक्षा मागितलेली आहे, हे जगदंबे मला ती अन्नपूर्णा इतकी भिक्षा घालणारी आहे की तिने आपल्याला तीन प्रकारची भिक्षा दे देण्यासाठी कबूल केलेलं आहे. एक शरीराचं तर ती देते, शरीराचं अन्न तिच्याकडनंच मिळतो, आणि म्हणून दुसरं बुद्धीचं अन्न आणि तिसरं आत्म्याचं अन्न देणारी ती आहे, म्हणून तिला भिक्षा मागायची आहे. ती देते आणि मागितल्यानंतर शंकराचार्यांना तिने सहजच दिलं, कारण शंकराचार्य वरच्या पायरीवरती गेलेले होते. आपल्यालाही मागायला मागितलं तरी त्याकडे द्यायला तिला वेळ लागेल, परंतु ती निश्चित देईल. आणि म्हणून या दिवसामध्ये चैत्रगौरीचं आगमन करून तिचं हळदी कुंकू करतात, काही कैरीची डाळ, पन्ह, वेगवेगळं तिला सजवतात, नटवतात, रांगोळ्या काढतात, तिचं आगमन करतात. ही पार्वतीचंच रूप आहे दुसरं, असं म्हणून तिच्याकडं पण आपण पूर्ण अन्न देणारी तू आहेस, म्हणून आम्हालाही अन्नपूर्णा बनव. श्यामा पदार्थ बनवून तर आम्ही अन्नपूर्णा आहोतच, परंतु आम्हाला भाव आणि प्रेमाचं अन्न दे हे आई जगदंबे माते. आणि म्हणून आपण ह्या दोन्हींचा समन्वय, ज्याच्या ज्याच्यामध्ये बुद्धी आणि भावना दोन्हींचा समन्वय आहे, असा समन्वय राखता आला पाहिजे, असं पांडुरंग शास्त्रींच्या प्रवचनातनं सुद्धा आम्ही नेहमी नेहमी ऐकत आलेलो आहोत आणि खरोखरच ते दो खूप आवश्यक आहे. त्या तेही आम्हाला मिळोत अशी प्रार्थना करू त्या जगदंबेला आणि अन्नपूर्णेला नमस्कार करूयात. नमस्कार.